नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्याय भरतीविषयी काय महत्त्वपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्या ICC महिला आणि पुरुष T20 विश्वचषक 2023 याविषयी टोटल 60 प्रश्न घेणार आहोत. प्रश्न आवडला तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न पहिला, ICC महिला T20 cricket विश्वचषक 2023चे विजेतेपद कोणत्या संघाने सलग तिसऱ्यांदा जिंकले आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑस्ट्रेलिया. प्रश्न दुसरा, कोणत्या देशाने ICC महिला T20 cricket विश्वचषक 2023 खेळाचे आयोजन केले आहे? उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. प्रश्न तिसरा, ICC महिला T20 cricket विश्वचषकची कोणती आवृत्ती 2023मध्ये आयोजित केली जाते? उत्तर आहे आठवी. प्रश्न चौथा, ICC महिला T20 cricket विश्वचषक 2023मध्ये कोणत्या खेळाडूने प्लेयर ऑफ the टुर्नामेंटचा किताब पटकावला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो एशियन गार्डन, ऑस्ट्रेलिया. प्रश्न पाचवा, ICC महिला T20 cricket विश्वचषक 2024चे आयोजन कोणत्या देशात करेल? उत्तर आहे बांगलादेश. प्रश्न सहावा, कोणत्या संघाने पहिली ICC महिला T20 cricket विश्वचषक जिंकला आहे? उत्तर आहे इंग्लंड. प्रश्न सातवा, कोणत्या खेळाडूच्या नेतृत्वाखाली ऑस्ट्रेलियाने ICC महिला T20 विश्वचषक 2023चे विजेतेपद पटकावले आहे? उत्तर आहे मेगा नर्लिंग. प्रश्न आठवा, कोणत्या खेळाडूने ICC महिला T20 विश्वचषक 2023मध्ये दक्षिण आफ्रिका संघाचे नेतृत्व केले? उत्तर आहे सुने लुस. प्रश्न नववा, ICC महिला T20 cricket विश्वचषक 2023मध्ये कोणत्या फलंदाजाने सर्वाधिक धावा केल्या? तर याचं उत्तर आहे मित्रांनो लॉरा वोल्वेट, दक्षिण आफ्रिका.
प्रश्न 10वा, ICC महिला T20 cricket विश्वचषक 2023मध्ये कोणत्या गोलंदाजाने सर्वाधिक बळी घेतले? उत्तर आहे सोफिया एक्लेस्टोन, इंग्लंड. प्रश्न 11, ICC महिला T20 विश्वचषक 2023 केव्हा आणि किती काळ आयोजित करण्यात आला आहे? उत्तर आहे 10 ते 26 फेब्रुवारी 2023. प्रश्न 12, ICC महिला T20 विश्वचषक 2023मध्ये किती संघ सहभागी झाले होते? उत्तर आहे 10 संघ. प्रश्न 13, ICC महिला T20 विश्वचषक कधी सुरू झाला? उत्तर आहे 2009. प्रश्न 14, कोणत्या संघाने सर्वाधिक वेळा ICC महिला T20 विश्वचषक जिंकला आहे? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. प्रश्न 15, भारताने कोणत्या वर्षी ICC महिला T20 विश्वचषकचे आयोजन केले होते? उत्तर आहे 2016. प्रश्न 16, ICC महिला T20 cricket विश्वचषकाच्या इतिहासात कोणत्या फलंदाजाने सर्वाधिक धावा केल्या आहेत? उत्तर आहे सुजी बेट्स, न्यूझीलंड. प्रश्न 17, ICC महिला T20 cricket विश्वचषकाच्या इतिहासात कोणत्या गोलंदाजाने सर्वाधिक विकेट्स घेतल्या आहेत? उत्तर आहे शबनीम इस्माईल, दक्षिण आफ्रिका. प्रश्न 18, ICC महिला T20 विश्वचषक 2023मध्ये भारतीय संघाचे नेतृत्व कोणत्या खेळाडूने केले आहे? उत्तर आहे हरमप्रीत कौर, हरमप्रीत कौर. प्रश्न 19, ICC महिला T20 cricket विश्वचषक 2026चे आयोजन कोणत्या देशात करेल? उत्तर आहे इंग्लंड. प्रश्न 20वा, ICC cricket विश्वचषक 2023चे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले आहे? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. प्रश्न 21, ICC cricket विश्वचषक 2023चे आयोजन कोणत्या देशाने केले आहे? उत्तर आहे भारत. प्रश्न 22, 2023मध्ये पुरुषाच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकाची कोणती संस्करण होणार आहेत? उत्तर आहे 13. प्रश्न 23, ICC cricket विश्वचषक 2023मध्ये किती सहभागी देश सहभागी झाले आहेत? उत्तर आहे 10.
प्रश्न 24, ICC cricket विश्वचषक 2023मध्ये कोणत्या फलंदाजाने सर्वाधिक धावा केल्या आहेत? उत्तर आहे विराट कोहली, भारतामध्ये. प्रश्न 25, कोणत्याही एका विश्वचषक स्पर्धेत सर्वाधिक धावा करणारा कर्णधार कोण बनला आहे? उत्तर आहे रोहित शर्मा, भारत. प्रश्न 26, ICC cricket विश्वचषक 2023मध्ये प्लेअर ऑफ the tournament हा किताब कोणी जिंकला? उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न 27, ICC cricket विश्वचषक 2023मध्ये कोणत्या खेळाडूने सर्वाधिक विकेट्स घेतल्या आहेत? उत्तर आहे मोहम्मद शमी. प्रश्न 28, एकदिवसीय विश्वचषकाच्या 48 वर्षाच्या इतिहासात प्रथमच कोणत्या क्रिकेट संघाने या स्पर्धेत भाग घेतला नाही? उत्तर आहे वेस्ट इंडीज. प्रश्न 29, ICC cricket विश्वचषक 2023चा अधिकृत मस्कॉट कोणता आहे? तर याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये करायचं आहे. प्रश्न 30वा, ICC पुरुष क्रिकेट विश्वचषक 2023चा ब्रँड ॲम्बेसेडर कोण बनला आहे? उत्तर आहे शाहरुख खान. प्रश्न 31, आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या इतिहासात टाईम आउट नियमाअंतर्गत बाद होणारा जगातील पहिला क्रिकेटपटू कोण बनला आहे? उत्तर आहे अँजेलो मॅथ्यूज. प्रश्न 32, पुरुष क्रिकेट विश्वचषक 2023चा अंतिम सामना कोणत्या स्टेडियममध्ये खेळला गेला? उत्तर आहे नरेंद्र मोदी स्टेडियम, अहमदाबाद. प्रश्न 33, पुरुष क्रिकेट विश्वचषक 2023मध्ये कोणत्या खेळाडूने भारतीय संघाचे कर्णधार केले आहे? उत्तर आहे रोहित शर्मा. प्रश्न 34, ICC cricket विश्वचषक 2023मध्ये विजेत्या संघात किती रक्कम मिळालेली आहे? उत्तर आहे अंदाजे रुपये 33.33 कोटी. प्रश्न 35, ICCने ODI world cup 2023चे दिल जस्र बोले हे गाणे रिलीज केले आहे. हे गाणे कोणत्या संगीतकाराने तयार केले आहे? उत्तर आहे प्रीतम चक्रवर्ती.
प्रश्न 36, पुरुषाच्या एकदिवसीय विश्वचषक 2023 दरम्यान महान क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरच्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या स्टेडियममध्ये करण्यात आले आहे? उत्तर आहे वानखेडे स्टेडियम, मुंबई. प्रश्न 37, पुरुषाच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकात सर्वात जलद शतक आणि द्विशतक करणारा फलंदाज कोण बनला आहे? उत्तर आहे ग्लेन मॅक्सवेल. प्रश्न 38, पुरुषाच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकाच्या एका आवर्तीत 700 धावा करणारा जगातील पहिला फलंदाज कोण बनला आहे? उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न 39, ICC एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक 2023 स्पर्धा भारतातील किती स्टेडियममध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहेत? उत्तर आहे 10. प्रश्न 40, ICC पुरुष क्रिकेट विश्वचषक 2023ची ग्लोबल पार्टनर कंपनी कोणती होती? उत्तर आहे मास्टरकार्ड. प्रश्न 41, एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकाच्या इतिहासात भारताकडून सर्वात जलद शतक करणारा फलंदाज कोण बनला आहे? उत्तर आहे KL Rahul, Karnataka. प्रश्न 42, सचिन तेंडुलकरच्या विक्रम मोडून एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक 50 शतके करणारा जगातील पहिला फलंदाज कोण बनला आहे? उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न 43, पुरुषाच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकात एक सामन्यात 7 विकेट घेणारा पहिला भारतीय गोलंदाज कोण ठरला आहे? उत्तर आहे मोहम्मद शमी. प्रश्न 44, पुरुषाच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकात सर्वाधिक षटकार मारणारा फलंदाज कोण बनला आहे? उत्तर आहे रोहित शर्मा. प्रश्न 45, पुरुषाच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकात इतिहासात एक सामन्यात सर्वाधिक 5 बळी घेणारा गोलंदाज कोण बनला आहे? उत्तर आहे मोहम्मद शमी, भारत. प्रश्न 46, ICCने ODI world cup 2023 दरम्यान कोणत्या देशाचे ICC सदस्यत्व तात्काळ संपुष्टात आणले आहे? उत्तर आहे श्रीलंका. प्रश्न 47, पुरुषाच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकाच्या एका आवर्तीत 500 धावा आणि 20 झेल करणारा पहिला यष्टीरक्षक फलंदाज कोण बनला आहे? त्याचं उत्तर आहे मित्रांनो क्विंटन डी कॉक, दक्षिण आफ्रिका. प्रश्न 48, पहिला पुरुष क्रिकेट विश्वचषक कोणत्या वर्षी आयोजित करण्यात आला होता? उत्तर आहे 1975.
प्रश्न 49, भारताने प्रथमच पुरुष क्रिकेट विश्वचषक कोणत्या वर्षी जिंकला आहे? उत्तर आहे 1983. प्रश्न 50, ICC पुरुषाच्या एकदिवसीय विश्वचषक किती वर्षांनी खेळला जातो? उत्तर आहे 4 वर्षातून एकदा. प्रश्न 51, पुरुषाचा एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक कोणत्या संघाने सर्वाधिक वेळा जिंकला आहे? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. प्रश्न 52, 2019मधील पुरुषाच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकाचे विजेतेपद कोणत्या संघाने जिंकले आहे? उत्तर आहे इंग्लंड. प्रश्न 53, कोणत्या खेळाडूच्या नेतृत्वाखाली भारताने पुरुष एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक 2011 जिंकला आहे? उत्तर आहे महेंद्रसिंग धोनी. प्रश्न 54, पुरुषाच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकाच्या इतिहासात कोणत्या खेळाडूने सर्वाधिक धावा केल्या आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो सचिन तेंडुलकर. प्रश्न 55, पुरुषाच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकाच्या इतिहासात सर्वाधिक बळी घेणारा गोलंदाज कोण आहे? उत्तर आहे ग्लेन मॅकग्रा. प्रश्न 56, पुरुषाच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकाच्या इतिहासात सर्वाधिक शतके ठोकणारा फलंदाज कोण बनला आहे? उत्तर आहे रोहित शर्मा. प्रश्न 57, पुरुषाच्या एकदिवसीय क्रिकेट विश्वचषकात कोणत्या खेळाडूने पहिले हॅट्रिक घेतली? उत्तर आहे चेतन शर्मा. प्रश्न 58, क्रिकेट वर्ल्ड कप कोणत्या संस्थेद्वारे आयोजित केला जातो? उत्तर आहे ICC. प्रश्न 59, 2027मध्ये पुरुषाचा एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक कोणत्या देशात आयोजित करेल? उत्तर आहे वरील सर्व. 1 आहे दक्षिण आफ्रिका, 2 आहे नामिबिया, 3 आहे झिम्बाब्वे. या ठिकाणी 2027मध्ये पुरुषाचा एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक आयोजित केला जाणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.